कोमल आहे ना आता एवढी पैशावली झाली ना, विचारूच नका. सगळ्यांना विचारायला लागली तुम्हाला दिवाळीला काय काय पाहिजे. हा गणिमत एखाद्याने सोन्याने सांगितलं तर सोनं 1,27,000 झाले, मग काय करावं?
सांगितलं नाही तिला.
काय
मला हे करायचं
का ग हिरोईन? आणि आमचं जे हिरा आहे का हिरा, ते शाळेत गेलेलं आहे.
हिवर हिरा आहे ते.
हा आणि सोन ऐ मारू नको हा पिवडे, नीट सांगायला तुला मी. नुसतं भांडणं करतात.
ओय
हे बघ कशी धरली बा.
छोटे देते.
नमस्कार.
नमस्कार, राम कृष्ण हरी.
झाडं आले की नाही?
आली आली.
मस्त आजीला फुलं होती मग आता घरच्या घरी.
हाव.
कधी येते ना फुलं आजी? एक वर्ष लागेल का?
हा, एक
एक वर्षाने लागलं.
मग
नाही पटकन दिले का?
पण ते खाली लावा लागेल झाडं, जागा बघावं लागेल त्याला लावायला.
ते कुंडीला छिद्र पडा.
हो.
नमस्कार, कसे आहात मंडळी तुम्ही? एकदम मजेत आहात का? तुम्ही दरवाजा लावून घ्या, आवाज येतोय बाहेरचा जरा.
दरवाजा लाव.
कोणाला आवाज देली तू? रितू कुठे? रितू कुठे? रितू, रितू कुठे? हाय करा, हाय करा, चला सगळ्यांना हाय करा.
आमचा हाय असा.
जमत नाही बरं तरी थोडा वेळ बसतात जवळ. काय झालं काहून आशायली? हे बघा, हे आमचे सोनं आहे माहिती आहे का? आणि आमचं जे हिरा आहे का हिरा, ते शाळेत गेलेलं आहे.
हिवर हिरा आहे ते.
हा आणि सोनं ऐ मारू नको हा पिवडे, नीट सांगायला तुला मी. नुसतं भांडणं करतात.
ओय
हे बघ कशी धरली बा
छोटे देते.
आपली दीदी बेटा.
तू चल, तू चल माझ्याकडे, माझ्याकडे.
जा जा. ही आई बाबा, ही पाहिली पाहिजे माईला. हिची मायावरती गेली तर ही येड्यावानी करते. काय ये उसके भी लगा.
डंगूबाई, चिंगूबाई, ही माझी चिंगूबाई.
<laughs> यांचं लय जमतं बाबा.
चाच, ही माझी चिंगूबाई. हाय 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 वा वा
तू कुठं वरती गेली तू? तिला वरती यायचं बघा.
वा.
अब्बा पडशील ना बा.
इकडे बस इकडं. ह्यावा देवा
आ बापरे.
ह्यावा देवा ह्यावा देवा करणच ना. हा साधी पोरगी का ती? हा झाली मोठी ती पापाच्या मांडीवर बसून. हे बघ ते
नाही, तिला ते दुसरं काम करायचंय.
ते घ्यायचंय तिला.
मांडीवर नाही चाललं, दुसरं काम करायचं ना ते.
ए बछडा पिलाव, ए पिला, कुठे बडी मम्मी? बडी मम्मी कुठे?
चिंदू आहे, टंगडू आहे. लगेच तोंडा, लगेच तोंडा ची दर्द.
आमचा टाइम असाच जातो बघा या लेकरांमध्ये. पोरगी पाय, आमचा टाइम असा कधी जातो आम्हाला माहीत पण पडत नाही.
ऐ
दिवसभरामध्ये बराचसा वेळ या लेकरामध्येच घालावा लागतो.
काय झालं पिलो?
घ्या यांना खाली चला.
चल चल पिलो. अगं
ती रितू आत्ता कुठं माझ्याजवळ यायला लागली नाही तर ती आल्यानंतर रडतच होती डायरेक्ट. काय मी तिला काय होतंय माझ्याकडं. तर असा सगळा विषय चालतो. आणि ह्या माझा वाघ, या वाघोबाला, वाघोबा, ओ वाघोबा, मारू नाही बेटा, मारू नाही ना, मारू नाही ना, आपले पप्पा आहे ना.
पिलो शांभवी
चल नमस्कार कर सगळ्यांना, नमस्कार कर, नमस्कार. हा विठ्ठल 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 विठ्ठल. <laughs> अरे ओढू नको रे बाबा, पप्पाला वळायला नाही पाहिजे रे बाप्पा. हा टाळ्या वाजवते का तू? तू टाळ्या वाजवते का? हा एकंदरीत आता विषय काय आहे माहिती का, मी नाही का, बोल,
झाड आलं पप्पा, झाड आलं.
पाणी काढून टाका त्यातलं.
हा, पाणी टाकतच नाही. ओलं येईन ते. हादोरे आलं ना. विठ्ठल विठ्ठल विठ्ठला हरी ओम विठ्ठल.
मी ना माझ्या मित्राच्या घरून दोन हे आणलेत बघा, जास्वंदाचे, एक व्हाईट आणि एक गुलाबी. खूप छान आहे. काळे आणलेत लावायला आणि त्याला लावलेत. आले का जी झाडं आले का?
फुटलेत ना, एक पान फुटलं.
नमस्कार.
नमस्कार, राम कृष्ण हरी.
झाडं आले की नाही?
आले आले.
मस्त आजीला फुलं होती मग आता घरच्या घरी.
हाव.
कधी येते ना फुलं आजी? एक वर्ष लागेल का?
हा, येतो.
मग
नाही, पटकन दिले नाही का?
पण ते खाली लावा लागेल झाडं, जागा बघावं लागेल त्याला लावायला.
ते कुंडीला छिद्र पडायला.
हा ना,
खालून.
हा ते पाण्यासाठी.
मी तर म्हणलं पहिले तुला नाही.
हा ना, नाही पाणी थोडं कमी टाका ना.
मी म्हणलं कुंडीत नका लावू, खालीच लावा.
आता एकदा टाकलंय, आता नाही टाकत आता. हिवाळ्याचं पाणी ज्यादा नाही टाकावं लागत.
हा, त्या त्या मुळीत पाणी समजलं पाहिजे ना, मग खाली छिद्र पाडा.
एकदा टाकलं तरी 2 दिवस 3 दिवस जात.
थोडे फुलाची झाडे लावा म्हटलं घरी, त्यामुळे जरा झाडं लावायचा विचार चालू आहे. मी नर्सरीमध्ये जाऊन थोडे झाडे पण घेऊन येणार आहे. हां बोला बोला, कोणकोणते झाडं आणायचे कोमल आपल्याला?
दारावर येते ना भाऊ.
गुलाबाचं आणा, जास्वंदीचं आणलं तुम्ही,
गुलाबाचं लागत नाही ना ते.
वरती
मोगऱ्याचं.
वरती माकडं खाऊन घेत.
हो वरती ना लावायचं आपण.
झाडं कशी माकडं खाते ग?
अहो एक गुलाबाची सगळं खाल्ले ते.
हो खाता नाही का आता गुलाबाचं लावलं होतं, एक 1.5 वर्ष 2 वर्ष होईल.
त्यांच्या वावर ठेवलं पाहिजे, त्याने लावले ठेवलं पाहिजे.
खाली येत नाही ते, वर गच्चीवर येतात.
नाचा लागली का?
हा
खाली लाग हाकलता येतं ना आपल्याला, वरतून कोण जाईल?
तर यांचा काय विषय माहिती का आता, या
तुमच्या गॅलरीत ठेवा.
पटकन आवरा, मला जेवायला द्या, मला जाऊ द्या. किती वाजलेत बघा,
काही
वरती पडा,
10:45.
स्वयंपाक करा ना हो.
मग भुका लागल्या तर
वरती पडा.
स्वयंपाक जाणार
पोरगी पाय.
काय देऊ सांगा?
होईना आता जेवायला.
हा काय भाजीला
पडती पूर्वी
भाजीला घरात काहीच नाही.
येईल ना गाडी आली नाही.
भाजी मी रात्री कोणती भाजी आणली?
करा, वरण वरण करा.
रात्री भाजी ना.
नाही नाही नाही, वरण करा. चला लवकर उठा, आवरा. यो माझ्यासाठी पोळ्या करा तिथे येईपर्यंत. हा
माय
वर यायचं बाप्पा तिला.
आता नाही वरती यायचं. चल बाय, चल बाय बाहेर चल,
तेव्हा किती पाय वर करते. बाहेर आले ते.
चल जाय, जाय तिकडे पळ,
आले आले आले. हपाय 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 बाई, अ बाई.
बाप्पा किती वार करती.
जाय बाय त्या घरामध्ये पळ,
दीदी कुठे बाळा? परू दीदी कुठे आपली? दीदी कुठे? दीदी ही ये.
चल होय तिकडे जाय, माझं यायचं नाही,
आले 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 आले.
नुसतं परेशान करती. होय तिकडे जाय.
धर. हा.
भात कोणी खात नाही, संध्याकाळी आपल्याला खावं लागेल.
नमस्कार आजी.
नमस्कार.
इकडं रितू झोपलेली आहे, लांगोळ घालून झोपवलंय.
हा हा
बा मी व्हिडिओ घेते ना थोडासा थोडासा, तू बोल ना व्हिडिओ मध्ये.
हा हा बोल.
हा तुमचं मम्मा दिसला, मम्माच लागते तुला.
हा
घे कडेवर, कडेवर घे, मम्मा लागते.
मोबाईलला काय लागतं? मम्माच लागते निसती.
हा
दिवाळीचं काय काय लागतं कोणा कोणाला सांग.
नमस्कार.
लाडू.
नमस्कार.
आज आम्ही बाईच्या शाळेत गेलो होतो. आमच्या हिऱ्याला सोडून आलो आम्ही.
हा लाडू काय लागते
हा, दिवाळीला काय काय करायचं? बेसनवडी, चकली.
आता अनारसे करा बरं.
बेसनवडी लाडू ना.
हा
हा बरं का अनारसे करा आणि अर्धा किलो पावसाळ्याचे तरी करा.
बेसनाचे लाडू करायचे
बरे का?
हा.
आमच्या ऋतूला खूप आवडते.
मुगाच्या डाळी, मुगाच्या डाळ आणि पावशेर तरी तेवढे करतो पावशेर भरायचे मुगाच्या डाळीचे लाडू पिठीचे.
काय? मुगाच्या डाळीचे?
हा, वास येते मस्त गम गम.
हरभऱ्याच्या डाळीचे करता ना?
नाही करायचे, पण मुगाची पावशेर भरायचे.
आज करू लागणार आहे, सांगणार आहे कसं करायचं.
वास येते गम गम लक्ष्मीला.
नाही, मुगाचे मी पहिल्यांदाच ऐकले.
हा, बाई करायची ती बाई करी ना पिठीचे पावशेर भर लागते करा.
बाय,
बेसनाचे सारखे.
हा, बेसन लाडू.
बेसनासारखे वय सवय.
हा, बेसन लाडू. हा, हमरे बाई करायचे त्या म्हणे ना आजी.
तेच म्हणलं मी. पण अजून सगळं बाकी आहे आपलं, सगळं बाकी
हा,
अजून आपला किराणात बाकी आहे दुकानात.
आहे अजून.
नाही, मी सांगायचे किराणामध्ये पाचशे भर डाळ आणजो म्हणलं, अशी म्हणते किराणा.
हा हा, नाही.
हा, मनीषा आल्याशिवाय काहीच करू नये.
हा, नाही पण लक्ष्मीपूजन तर करावंच लागेल ना, नाही का बाई?
हा, लक्ष्मीपूजनासाठी थोडंफार करावंच लागेल मांडायला त्यासमोर.
हा, मग काय करणार?
त्याचाच मान राहतो ना.
पाचवी पकान स्वयंपाक.
हा, लाडू, चकल्या, शेव, चिवडा एवढं होऊ शकतं आपलं.
हा, चकल्या राहू द्या, करायच्या उलशा करा, ती आल्यावर करा, करायच्या उलशा राहू द्या.
हा हा, कारण जे गरम गरम करता येईल, थोड्याशा काढून घेऊ नवदापुरत्या.
हा, तुझ्यापुरतं करायचं ठेवून द्यायचं.
सगळे एक एक वस्तू दिसणारच तुम्हाला व्हिडिओ पुढील.
हा.
थोडे बाजरीचे कापण्या करू. आवडते तुला?
हो.
आवडते तुला?
हा,
गुळ आहे आपल्या घरी.
हा, होऊन जाईल.
शंकरपाळे.
हिवाळ्याचं मस्त लागतं गरम गरम बाजरीच्या वस्तू.
आता आम्ही खाल्ले बाई, पण आता आम्हाला जमत का
आता आपल्या घरी बाजरी कुणीच नाही खात भाकर त्याची, कारण चालत नाही. एकदा खाल्लंय नंतर त्यांची जिवारी इथे खायला ते पीठ त्याचंच पडून राहतं. <laughs> आणि तो फार हौशीने 2 किलो पीठ विकत.
दादा म्हणते ना आता.
एकदाच खाता, दादांनीच आणलं दळून आणि दादाच नको म्हणता.
हो.
खाऊन टाकू ना आपण.
खाऊन टाकू आपण, त्यांनी नाही खाल्लं तर आपण खाऊ, वाया थोडीच जातं काही.
नाही, आपण तर खातच नाही.
परीच्या शाळेत आज परीक्षा आहे आणि परीला जाऊन आता 3-4 दिवस झाले शाळेत, पण आज काय मॅडम म्हणलं.
सोमवारपासून चालू.
हा
हे लागलं म्हणजे का करायला
पाहिलंच नाही तिने.
हा, रुद्र पडला शाळेत, गुडघ्यावर गुडघं फुटला.
मम्मी घरीच आहे.
लय देव लय उचापती पिऊच आहे ते, पिऊचा भाऊ येतो.
पिऊचा भाऊच येते.
कुठं ना काहीतरी केला त्यानं.
रुद्राची बहीण आहे ती. <laughs> आम्ही म्हणत असतो रुद्राची बहीण ही शोभती पिऊ, कारण तेवढ्याच उचापती ही करते आणि तेवढाच तो करतो.
हो
ही सोफ्यावर जाते आणि सोफ्यावर टेबलावर बसते, सगळं पसारा खाली फेकते,
बाय,
हो.
नाही दिलं तर
उशी टाकते खाली, उशीहून टेबलावर चढते, याच्यावर चढते सोफ्यावर. काय करायचं ते बघा आता काय करायली ती. इथं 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 बस रे मोरा, पाणी पी नाना काय उडून द्या
लय करायचं शिकलं काय माहिती, असं गाणं म्हणल्यावर लय हसत ती.
उडून द्या द्या. मोराचं गाणं म्हणायली, तिला म्हणता येत नाही पण ती खुनाखाना करते.
म्हण नाही ना, आओ आओ लय करते सगळ्यांनाच, रस्त्यावरून येणार जाणाऱ्याला करते आओ आओ.
आवाज देते ना, ओ ओ ओ
आणि त्यांनी पाहिलं का लगेच म्हणते,
आवत आवत म्हणते.
ओ.
हसून बाजूला होती.
होय.
कवा बोलशील तू?
करून द्या ना.
इथं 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 बस रे मोरा, पाणी पी नन्ना खा.
आमच्या आंघोळ व्हायची अजून. खरेदी तर काय झालेली नाही अजून, कपड्याची नाही झालेली आणि किराण्याची नाही झालेली नाही.
कशाचे खरे?
आज उद्या करू सुरुवात. आईला काय घ्यायचे दिवाळीला?
मला काही नाही घ्यायचं नाही. तुम्ही सुखी राहा, मला तेच लय मोठं आहे.
आजी लुगडं नाही घ्यायचं?
नाही, लुगडे आहे ना मला, आता घेतलं माझ्या नातानं.
हा,
हं?
मला पण नाही साडी आणायची.
तुमचे नातू लय हौशी आहे.
हा, माझ्या नातानं दोन लुगडे आणले मला. मग काय तर तेच तर सगळेच नाही तर
मै बाई आल्यावर आणून दोन साड्या नेसाला. आता काही मग भाऊल म्हणा आणून.
पण दिवाळीला तर नवीनच नेसावं लागतील.
दिवाळीला आहेत ना मग घरात, लय घरात साड्या आहेत.
दिवाळीला काय माझ्याजवळ लय मोठे साड्या आहे.
मग ना मग आणून ठेवा ठेवा, कशाला आणून ठेवा.
सांगते भाऊला आणू नको म्हणून.
कोणाला
व मला सांगते आणू नको,
हो,
का बरं?
लय घरात लुगडे किती साड्या जमा करावं, गच भरले कपाट.
उगं पडून राहते.
काय
नेसत नाही काही नाही. आपण कार्यक्रमाला 10-15 मिनिटं नेसतो.
हो ना, आणि ठेवून देतो. जास्त कवर जातात कपडे, आणूच नको म्हणा आम्हाला.
नाही का?
हम्म.
उगं कपड्यात पैसे घालायचे आणि जमा करायचे चिंध्या.
मला नको आणू. हम्म.
लेकरांना तर आणावं लागन
लेकराला आणा, तुम्हाला आणा,
लेकराला आण,
त्यांच्या दिवाळीला.
लेकराला पाहिजे.
परीला तर घागरा चोळीत घ्यायची, घागरा चोली.
घ्या ना.
सकाळी तिचे पप्पा म्हणले, ती उठत नव्हती शाळेत जायला.
हा
पप्पा म्हणले आपल्याला संध्याकाळी दुकानात जायचंय कपडे आणायला, यावेळेस परीला घागरा चोळी घ्यायची.
हो. आणि हिला
हिला आम्हाला काय डंगरीत शिवाय आम्हाला दुसरं काय चांगलं दिसतच नाही, काय करावं. पण डंगरी नको यावेळेस घ्यायला.
वरण तिखट केला का?
हा
हा
वरणाचा मसाला आणला ना,
हा वरणाचा मसाला आणलाय त्यांनी.
करू का तिखट मग?
हा, चांगलं करतो उलट दोघं बापले कधी जेवायला.
हा तिघच आहे, तिघच जण आहे ते.
हा
आणि भाऊजीला भाऊजी भाजी आणली का ते आहे भाऊजीने,
मग त्याला गरज नाही घरच्या भाज्याची.
ते बाहेरच्या भाजीवरच खातात ते.
हम्म.
ती नाही गेलेली, तू नाही गेलेली.
तू गेली ना?
नाही पिऊ नाही गेलेली,
हा,
गेलेच नाही पिऊ झाल्यापासून गेलोच नाही आपण त्यांच्याकडं, त्यांच्या घरी.
एक वर्ष झालं.
ते म्हणले हा मग ते म्हणले पिऊ झाल्यापासून आले नाही तुम्ही आमच्या घरी.
हा,
कोमल आहे ना आता एवढी पैशावली झाली ना, विचारूच नका. सगळ्यांना विचारायला लागली तुम्हाला दिवाळीला काय काय पाहिजे. हा गणिमत एखाद्याने सोन्यात सांगितलं तर सोनं 1,27,000 झाले, मग काय करा?
सांगितलं नाही तिला मला हे करायचं.
काय का ग हिरोईन,
तुला माहित नाही का?
कपडे म्हणलं मी
आई
काय काय पाहिजे म्हणली तू? कपडे नाही म्हणली तू.
आई तुम्हाला काय करायचं
दिवाळीला काय पाहिजे म्हणलं, कपडे, किराणा नाही आणलं.
म्हणलं? मला कपडे नको म्हणलं, मी सांगल माझ्या काल काहीतरी आणायचं. ती म्हणे मला सांगा म्हणे.
मी तुला सांगते बाई, त्यात काय मोठं.
माझ्याकडे कुठं पैसे, माझ्याकडे नाही पैसे एवढे, सोने एवढे येत नाही. कपडे आणायचे
मग मी तेच म्हणतो, आपल्याकडे नाहीच आहे पैसे बाई, तू कशाला मग हे करायला लागली?
नाही, कपडे आणायपुरते आहे ना. मी म्हणलं कपडे पुरते आहे आपल्याकडे पैसे, म्हणजे माझ्याकडे आहे.
तेच म्हणतो, तू आता पैशावाली झाली बाबा, बिझनेस वुमेन झाली आता. कोमल बिझनेस काय करते तुम्हाला येणारे व्हिडिओ सांगेल आम्ही. काय वर्क फ्रॉम होम करते ती.
हा चांगलं आहे, वर्क फ्रॉम होम चांगलं आहे.
ज्याचं तिला बोलता सुद्धा येत नाही ते करते ती. आणि हे रिकाम राणी
हा कधी कधी मग शब्द येत होता. मी मग असे त्या व्हिडिओ मध्ये पण गुडघ्याला काय म्हणते, गुडघ.
पाच कोमल गोळी तिला मग टाकून दे.
माझं मला जाजू आलं नंतर.
काय बनवत आहे?
शिरा.
हा उपासाला शिरा चालत नाही, नाही
हे याचा शिरा आहे ना.
रताळूचा,
प्रसादाचा
रताळू काय म्हणते, रताळू म्हणता, रताळू का म्हणतात
स्वीट पोटॅटो म्हणायचं.
पुण्याला माहिती काय किलो होते ते? 100 रुपये दिवसासाठी आणले होते.
तुमचं काय बाबा, हां तुम्ही काय, तुम्हाला 100 रुपये जास्त होत होते पुण्याला
मोठे माणसं? एवढं तुमचं एवढंच वाक्य येत होते. तुम्ही काय बाबा मोठे माणसं,
नाही का? हां मी काही बोलणार नाही त्याविषयी.
घर चालवाय पुरतं तर कमवतो आम्ही.
येते लवकर.
तुम्ही कमून नाही बोलत आज, कमी बोलता व्हिडिओ मध्ये का?
मला आज करमत नाही, मला आज लय कसं तरी व्हायला लागलंय.
बरोबर.
हो, दवाखान्यात जाऊन ये एकदा.
बघतो ना आता, जातो ना थोडा.
तुम्ही कुठं जाणार होते? तुम्ही म्हटले होते, रद्द केला तुम्ही 10-12 दिवस.
हा ना, जायचंय ना, त्याच महिन्यात जाईन ना आता.
ते कोमलला घेऊन जा दवाखान्यात, पाहिजे झोपेले दोघं जण जा. ते कोमल.
आता नसतं डॉक्टर संध्याकाळी.
म्हणजे मला घेऊनच नाही जात तुम्ही तुमच्याकडे दवाखान्यात.
हा तुला कशाला न्यायचं दवाखान्यामध्ये घेण्या देण्यात? तुला काय तिथं तरी काय डोकं लावा लागली?
मी काय बोलता ते ऐकते ना नुसतं.
ते ऐकू देत नसतात कोमल डॉक्टर लोक, वन बाय वन हे करतात ते.
हा.
पेशंट बरोबर जे आलं त्यांना,
आता तुला बोलत होते मला बाहेर झाडलं नाही, मग सांग तिला.
पण ते आई दादा होते ना दोघं.
दुसऱ्याला नाही येऊ देत ते, कळालं का तुला? काय सांगावं मित्रांनो तुम्हाला आता. हे ताट घेऊन जा तिकडे धुवायला. तर आज जरा तब्येतच डाऊन वाटायला लागली, म्हणजे असं व्हायला नकोय. काही काम नसताना का बरं एवढा त्रास व्हायला लागलाय मला पण. ते कसं वेगळंच व्हायला, माझ्या चेहऱ्यावरून पण तुम्हाला वाटत असेल की जरा वेगळंच फील होत आहे, बोर असं एकदम अंग दुखल्यासारखं वगैरे.
काय करणार आता, बाहेर थोडं जातो आणि बघतो काय मिळेल काय नाही. आणि ते निकोनीचा यूज केलं होतं बघा टॅन रिमूव्हर, त्याने टॅन वगैरे सगळं काढलं, पण हे केस जे आहे का हातावरचे ते पूर्ण नाही का सोनेरी करून टाकले होते. तुम्ही एखाद्या व्हिडिओत बघितलं असेल, हे आज रिमूव्ह करून घेतले बाबा, म्हटलं ते चांगले नाही वाटलं, कारण की उन्हात गेलं की ते चमका लागले ते केस, मला लय असं ऑकवर्ड फील व्हायला लागलं होतं. पण काय करणार, हा सगळा विषय झालेला आहे. आता तिकडे एकदा सुदर्शनकडे पण जायचं आहे, बघतो मी काय काय नाही, तसं तुम्हाला येणाऱ्या व्हिडिओमध्ये कळवेलच मी, नाही का. दिवाळीची खरेदी राहिलेली आहे, 7 दिवसात दिवाळी आली, 10 दिवसात दिवाळी आली. या दिवाळीला काय काय करायचं, थोडाफार तरी यांना खर्च करावाच लागणार आहे ना, म्हणजे नाही कमी कपडे तरी नवीन आणि फराळाचं वगैरे ते तर करतीलच पण लेडीज. त्या ते किराण्याची लिस्ट वगैरे काढून दिली, आता बघू काय होतंय काय नाही. मला बिझनेस आयडिया द्या काहीतरी की ओम तू ही बिझनेस करू शकतो. आणि मी सुद्धा एक बिझनेस चालू केलेला आहे छोटासा, ते तुम्हाला कळवेल मी, म्हणजे प्रोसेसिंगमध्ये आहे. ठीक आहे, तर तुम्ही मला सांगा ओम दादा काय तुला काय करू शकतो काय नाही, त्यानुसार आपण काहीतरी विचार करूया. तुम्ही माझे फॅमिली मेंबर आहात म्हणून मी तुमच्याजवळ हे सगळं विचारतो, बाकी नाहीतर मग मी माझ्या मनासारखंच केलं असतं ना. चला, तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, कॉमेंट, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. मी भेटेल तुम्हाला नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या आणि सगळ्यांना परत एकदा बाय बाय.